मंडळी, हे बघा, आठ ते दहा दिवसात संपूर्ण तण नष्ट झाले. बघा, हे पूर्णपणे वाळलेलं तण आहे. हे गवती तण आहे, हराळी लवाळ्याचा प्रकार म्हणता येईल, जे की सहजासहजी मरत नाही. आणि हे आपलं आठ ते दहा दिवसामध्ये स्प्रे घेतल्यानंतर पूर्णपणे वाळलं आहे. बघू शकताय, आमचं सरीत देखील भरपूर तण होतं. या ऊसाच्या बघा पायथ्याला बरंच तण आहे. तर तणनाशकाची फवारणी केली होती ती होती टू फोर डी आणि त्यासोबत वापरलं होतं तमर. प्रमाण होतं पंपाला शंभर मिली टू फोर डी आणि शंभर ग्रॅम तमर. आमचं जवळपास हे साठ गुंठे क्षेत्र आहे आणि इथं आमचे दहा पंप झाले होते. आणि माझा जो काही खर्च आला होता म्हणजे material claw cost plus labour cost हा जवळपास दोन हजार रुपये इतका आला होता. आता हेच जर मला खुरपणी किंवा भांगलण करायची म्हटली असती तर कमीत कमी साडेसहा ते सात हजार रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त खर्च नक्कीच आला असता. आता याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळेस आपण तणनाशक वापरलं पाहिजे, पण शक्य तेव्हा आपण तणनाशक वापरली आणि थोडं मिक्स ठेवलं खुरपणी आणि तणनाशकाचा, तर एक बॅलन्स साधता येतो, ज्यात आपले पैसे देखील वाचतात आणि त्याचबरोबर पिकाची वाढ देखील चांगली होते.